नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. मतदार जागृतीसाठी बाईक रॅली, अकोलेकरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. रॅलीत जिल्हाधिकाऱ्यांसह अनेक मान्यवरांचा सहभाग. वाढवू तिरंग्याची शान, करू देशासाठी मतदान, जागरूक मतदार बळकट लोकशाही अशा विविध फलक व घोषणांनी मतदार जागृतीसाठी काढण्यात आलेल्या मोटारसायकल रॅलीला अकोलेकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी अजित कुमार यांच्यासह अनेक मान्यवर या रॅलीत सहभागी झाले होते. मतदानाच्या टक्केवारीत वाढ करण्यासाठी, लोकशाही समृद्ध व बळकट करण्याकरिता निवडणूक आयोगातर्फे विविध उपक्रम राबविले जात आहेत. जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांच्या संकल्पनेतून स्वीप अंतर्गत रॅली फॉर डेमोक्रसी he motorcycle rally काढण्यात आली. स्वीपच्या नोडल अधिकारी बी वैष्णवी, महापालिकेचे आयुक्त सुनील लहाने, उपजिल्हा निवडणूक अधिकारी महेश परंडेकर उपस्थित होते. जिल्हाधिकारी कार्यालयापासून रॅलीची सुरुवात झाली. पुढे Ashok Vatika, Nehru park, civil line चौक, रतनलाल प्लॉट चौक, जिल्हा क्रीडा संकुल चौक, अकोट स्थानक, माणिक टॉकीज, टिळक मार्ग, गांधी मार्ग, पंचायत समिती, पोलीस लॉन अशी जाऊन पुन्हा जिल्हाधिकारी कार्यालयात येऊन समारोप झाला. अकोला लोकसभा मतदारसंघात मतदानाचा टक्का वाढावा यासाठी आयोजित रॅलीला नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळाला. या रॅलीत विविध मान्यवर, विद्यार्थी, महिला व नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. यावेळी मतदानाबाबत विविध फलक व घोषणा व पथनाट्याद्वारेही जनजागृती करण्यात आली. मी जागरूक मतदार, मी मतदान करणारच असे घोषवाक्य लिहून उभारलेला स्वाक्षरी फलकही लक्षवेधी ठरला. समन्वय अधिकारी गजानन महल्ले यांनी संयोजन केले.
मी चालली मतदान करायला, तुला माहित नाही का आज मतदान आहे ना?
असं आज आहे काय?
मग आणि तू काय करून राहिला त्या मोबाईलावर?
मी मोबाईलवर गेम खेळून राहिलो आणि गाणी ऐकून राहिलो मस्त.
गेम खेळून राहिला आणि मतदान नाही करत काय?
आधी मी मतदान नाही करत.
तुम्ही पट्टे एकाच्या जेवढे शिकेल तेवढे हुकेला.
अरे आधी मतदान करायला काही हरकत नाही, पण ते मला समजत नाही ना कसं काय, कोणतं बटन दाबा, काय कसं काय.
तुमच्यापेक्षा लेका आमचे म्हातारे कोतारे पुरले, आम्ही सकाळ का जाऊन मतदान करून येतो. काय झालं ते का तुला काय भेव लागते का त्या मशीनचा?
अरे पण अरे मला समजत नाही ना ते.
काय आहे त्या समजायसारखं? हे पाय, ते मशीन असते का नाही, त्याच्या एका एकूण अशी एका खाली एक नावं असतात.
हा. हा, इकून नाव.
हा, आणि त्याच्या बाजून मग नाव असतात, ज्याला येत नाही त्यासाठी चिन्ह असतात.
अच्छा, मग पुढे चिन्ह. हा.
चिन्ह मग तुला ज्याला मतदान करायचं त्याच्या चिन्हाच्या समोर ते गोल बटन असते, ते दाबायचं आणि ते बटन दाबलं का शिट्टी वाजते.
हा हा हम्म. बरं बरं, ठीक ठीक ठीक.
शिट्टी वाजली की झालं तो मतदान.
अरे एवढं सोपं आहे का ते?
एवढं सोपं आहे बाबू.
मला वाटलं लय कठीण आहे. काही हरकत नाही, पण मला आजी एक सांग, तुले एवढं जनरल नॉलेज कसं?
आई का हा, मले जनरल नॉलेज म्हणजे तुला काय वाटते, मी म्हातारी दिसून राहिली म्हणून? झेडपीची मास्तरी नव्हती म्हटलं.
अरे बापरे बापा बाप.
रिटायर झाली.
हो काय?
पहिले का?
मग आता एक
अशा इलेक्शनच्या सतरा खेप ड्युट्या करायला मी.
बाप.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.